नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारावर लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जिल्हा परभणी कापसाचा दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती महेश खाजगी बाजार फरदर सहा हजार ते सहा हजार सातशे सत्तर रुपये. तसेच पुढील बाजार समिती जिल्हा परभणी कापसाचा दर आठ हजार दहा रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती जिल्हा परभणी कापसाचा दर सात हजार नऊशे नव्वद रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती जिल्हा परभणी आठ हजार पाच रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती आलेली आहे. जिल्हा परभणी सहा हजार सहाशे पंधरा रुपये.